उर्फ गोलू फुंडे, राहणार पळसोडी, तालुका सडक अर्जुनी, अ, याच्यावर अ, पोलीस स्टेशन डुग्गीपार येथे अ, वाळू चोरी तसेच शासकीय कर्मचाऱ्यावर हल्ला असे चार गुन्हे नोंद असून अ, त्याला अ, महाराष्ट्र पोलीस अधिनियम छप्पन अ अन्वये माननीय उपविभागीय दंडाधिकारी अर्जुनी मोर यांनी गोंदिया तसेच अ, भंडारा जिल्ह्यातून एक वर्षाकरता अ, तडीपार केले आहे.
आपण बघत आहात M K M news twenty four.
Duggipar police स्टेशनद्वारे सडक अर्जुनी तालुक्यातील दोन व्यक्ती तडीपार. सविस्तर असे की, डुग्गीपार पोलीस स्टेशनचे ठाणेदार गणेश वणारे यांनी पत्रकारांना दिलेल्या माहितीनुसार सडक अर्जुनी तालुक्यातील दोन व्यक्तींना तडीपार करण्यात आले आहेत. त्यात तालुक्यातील परसोडी येथील रहिवाशी टिकेश उर्फ गोलू फुंडे याच्यावर वालू चोरी आणि शासकीय कर्मचाऱ्यांवर हल्ला असे एकूण चार गुन्हे नोंद असून याला महाराष्ट्र पोलीस अधिनियम छप्पन अ अन्वये उपविभागीय दंडाधिकारी अर्जुनी मोर यांनी भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातून एक वर्षाकरिता तडीपार केले आहे. तसेच वसंतराव पटले पांढरी याला महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सत्तावन्न एक नुसार एक महिन्याकरिता गोंदिया जिल्ह्यातून तडीपार करण्यात आले. तडीपार करण्यात आलेले व्यक्ती बिना परवानगी जिल्ह्यात आले असता त्यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात येईल. तसेच तालुक्यातील आणखी चार ते पाच व्यक्तींना तडीपार करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचे डुग्गीपार पोलीस स्टेशनचे ठाणेदार गणेश वणारे यांनी सांगितले आहे.
टिकेश उर्फ उर्फ गोलू फुंडे, राहणार पळसोडी, तालुका सडक अर्जुनी, अ, याच्यावर अ, पोलीस स्टेशन डुग्गीपार येथे अ, वाळू चोरी तसेच शासकीय कर्मचाऱ्यावर हल्ला असे चार गुन्हे नोंद असून अ, त्याला अ, महाराष्ट्र पोलीस अधिनियम छप्पन अ अन्वये माननीय उपविभागीय दंडाधिकारी अर्जुनी मोर यांनी गोंदिया तसेच अ, भंडारा जिल्ह्यातून एक वर्षाकरता अ, तडीपार केले आहे. तसेच अ, वसंतराव रामराव पटले, राहणार पांढरी, याला महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सत्तावन्न एक नुसार एक महिन्याकरता गोंदिया जिल्ह्यातून तडीपार करण्यात आले अस आले आहे. जर तडीपार कालावधी दरम्यान तो विनापरवानगी अ, जिल्ह्यामध्ये अ, आढळून आल्यास त्याच्यावर गुन्हा नोंद करण्यात येतो. अ, अ, अजून अ, जवळपास चार ते पाच आरोपींवर अ, तडीपारीची प्रक्रिया सुरू आहे.